स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळ पोलीस ठाणे हद्दीत चोरट्यांनी पुन्हा एकदा धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान यावेळी चोरट्यांनी 2 घरं आणि एका मंदिरामधील देवीची मूर्ती चोरून नेली आहे. 3 वेगवेगळ्या ठिकाणी ही चोरी करण्यात आली असून सोने, चांदी आणि रोख रक्कम असे मिळून तब्बल 3 लाखांच्या आसपास चोरट्यांनी ऐवज चोरून नेलाय. याबाबत अज्ञात चोरट्यांच्या विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कर्जत तालुक्यात पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर चोरीचं प्रमाण काही प्रमाणात कमी झालं होतं, परंतु आता पोलिसांची चोरांच्या विरोधात पाठ फिरत नाही तोच चोरट्यांनी डोकं वर काढत पुन्हा एकदा चोरीचा सपाटा लावलाय. काही दिवसांपूर्वी कर्जत कल्याण राज्यमार्गावरील कर्जत देऊळवाडी येथील 5 दुकानं एकाच वेळी अज्ञात चोरट्यांनी लुटले होते. ही घटना ताजी असतानाच नेरळ पोलीस ठाणे हद्दीत चोरट्यांनी धुमाकूळ घालण्यास पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. 2 घरं आणि एक मंदिर चोरट्यांनी लक्ष्य केलं. शुक्रवार 14 जून रोजी पायरमाळ येथील राणे यांच्या शंकराच्या मंदिरावर चोरट्यानं हात घातलाय. मंदिरातील दानपेटी फोडता न आल्यानं चोरानं येथील पितळेची देवीची मूर्ती चोरली आहे. सोबतच चांदीचा नाग आणि पितळेच्या समया चोरानं लंपास केल्या आहेत. दरम्यान हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली आहे. याही अगोदर नेरळ पोलीस ठाणे हद्दीत 12 जून रोजी शेलू परिसरातील ND स्कूलजवळ स्वामी आश्रय या इमारतीमधील ए विंगच्या दुसऱ्या मजल्यावरील रूम नंबर 202 मध्ये फिर्यादी झोपले असताना चोरट्यांनी खिडकीच्या मधून घरात प्रवेश केला. दरम्यान बेडरूममधील लाकडी कपाटातून एकूण 1,56,000 रुपये आणि किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम, महत्त्वाची कागदपत्र हे अज्ञात चोरट्यांनी पळवून नेलंय. तिसऱ्या घटनेत नेरळ पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या खांडा परिसरातील सेवालाल सोसायटीतील रूम नंबर 03 दुसऱ्या मजल्यावर चोरी झाली आहे. घरमालक घरात नसल्याचा फायदा घेत चोरट्यानं बंद घराच्या दाराचे कडी कोयंडा तोडून घरातील किचन रूममध्ये असलेले कपाटाचे लॉक फोडलं. कपाटातील आतील लॉकरमधील 1,13,000 रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज चोरानं लुटलाय. दरम्यान 3 वेगवेगळ्या घटनेबाबत नेरळ पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
एकूणच तालुक्यातील नेरळ पोलीस ठाणे हद्दीत चोरट्यांनी डोकं वर काढत दहशत माजवण्यास सुरुवात केल्याचं चित्र समोर येऊ लागलंय. त्यामुळे नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे या चोरट्यांचा कसा बंदोबस्त करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.